उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्याच्या इंदापूर येथे व्यापाऱ्यांच्या सभेमध्ये आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढा निधी देऊ, पण तुम्ही मशीनचं बटन दाबा असं विधान केल्यानंतर अमोल कोल्हेंनी अजित पवारांना थेट सुनावलंय. डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की निधीचे पैसे हे मायबाप जनतेचे आहेत, त्यामुळे निवडणुकीसाठी जनतेच्या टॅक्सच्या पैशाची प्रलोभनं दाखवणं हे आचारसंहितेचा भंग नाही काय, असा सवालच कोल्हेंनी विचारलाय. निधी देऊन एखादा रस्ता होईल, पण शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळणं हे गरजेचं आहे. महागाईपासून त्याची सुटका होणं हे गरजेचं आहे. रोजगार निर्माण होणं हे गरजेचं आहे आणि बेरोजगारी कमी करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घ्यायला पाहिजे. जनतेच्या पैशातला निधी देऊन या धोरणांमध्ये दुरुस्ती होत नाही, म्हणून जनतेनेही निवडणूक आपल्या हातात घेतली असं म्हणत अमोल कोल्हेंनी अजित पवारांना सुनावलंय.
बघितले अजित पवारांनी, त्यामध्ये म्हटले की पाहिजे तेवढे पैसे देऊ, निधी देऊ, मात्र मशीनचं बटन दाबा.
कसलं?
मशीनचं बटन.
मशीनचं बटन दाबा. मशीनचं चिन्ह असल्याचं माझ्या ऐकिवात नाही कुठलंच. पण मला असं वाटतं की माननीय दादांना मी फार नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की हे जे पैसे आहेत ना, हे मायबाप जनतेच्या टॅक्सचे पैसे आहेत आणि निवडणुकीसाठी अशी प्रलोभनं दाखवणं, मग ही प्रलोभनं ही आचारसंहितेत येत नाहीत का, हे सुद्धा माननीय निवडणूक आयोगानं पाहिलं पाहिजे. आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की निधी देऊन एखादा रस्ता होईल, पण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळणं गरजेचं आहे, दुधाला भाव मिळणं गरजेचं आहे, महागाईपासून त्याची सुटका होणं गरजेचं आहे, रोजगार निर्माण होणं गरजेचं आहे. जर IIT मुंबईसारख्या, IIT पवईसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये जर 30% बेरोजगार होत असतील तर ही धोरणं फार महत्त्वाची आहेत. नुसता निधी, तोही जनतेच्या टॅक्सच्या पैशातला निधी देऊन मला वाटतं या धोरणांमध्ये दुरुस्ती होत नाही, म्हणून जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे.
साहेब, तुम्ही राज्यभरामध्ये प्रचार